नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो कन्स्ट्रक्शनमध्ये आपण RCC कामासाठी जे स्टील वापरतो, लोखंड वापरतो, म्हणजे बार वापरतो, त्या स्टीलचा जर 1 मीटरचा तुकडा असेल, 2 मीटरचा तुकडा असेल, 3 मीटरचा, 4 मीटरचा, 5, 6, 7 किती मीटरचा तुकडा असेल त्या तुकड्याचं माप घेऊन मीटरमध्ये वजन कसे काढायचे त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो 8 mmचा बार असेल किंवा 10 mmचा असेल, 12 mmचा असेल, 16 mmचा असेल, 32 mmचा असेल किंवा किती जरी mmचा बार असेल त्या बारचा फक्त मीटरमध्ये माप घ्यायचे आणि वजन कसे काढायचे मित्रांनो तुम्हाला ट्रिक्स या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. आजचा व्हिडिओ सर्वांसाठीच खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन असेल किंवा वास्तुशास्त्र असेल सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो समजा उदाहरणासाठी 16 mmचा बार आहे आणि त्या 16 mmच्या बारचा 3 मीटर लांबीचा एक लोखंडी तुकडा आहे. 16 mmच्या बारच्या जागेवर 8 mmचा असेल, 12 mmचा असेल, 32 mmचा असेल किंवा कितीही mmचा बार असेल आणि कितीही मीटरचा तुकडा असेल तरी सुद्धा मित्रांनो तुम्ही त्या तुकड्याचं माप घेऊन वजन काढू शकणार आहे. उदाहरणासाठी फक्त 16 mmचा बार आहे आणि त्या बारचा 3 मीटरचा तुकडा आहे, तर 3 मीटरच्या तुकड्याचं वजन कसं काढायचं मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एक सूत्र वापरावं लागणार आहे. सूत्र नेहमी लक्षात ठेवा, सूत्र आहे डी वर्ग भागिले 162 गुणिले एल. आता मित्रांनो डी म्हणजे काय, किती mm चा बार आहे, किती mm चा डाय आहे तो डी मध्ये घ्यायची, त्याचा वर्ग करायचा आहे. आणि 162 काय मित्रांनो भागिले 162 काय हे सूत्रामध्ये फिक्स आहे, यात काय बदल करण्याची गरज नाही. आणि गुणिले एल म्हणजे काय मित्रांनो, किती लांबीचा तुकडा आहे तो तुम्हाला एल मध्ये घ्यायचा आहे. समजलं मित्रांनो सूत्र, हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता गणित कसे करायचे मित्रांनो, डाया गुणिले डाया म्हणजे डी वर्ग म्हणजे काय करायचंय तुम्हाला, डाया गुणिले डाया, ठीक आहे. त्यानंतर भागिले 162, 162 सूत्रामध्ये फिक्स आहे, यात काय बदल करण्याची गरज नाही. आणि गुणिले एल. समजलं मित्रांनो. आता गणित कशा प्रकारे करायचं आहे व्यवस्थित लक्ष द्या. आता डाय किती आहे, 16 mm चा डाय आहे म्हणजे 16 गुणिले 16 करायचा आहे, बरोबर का. आणि भागिले 162 सूत्रामध्ये फिक्स आहे, यात काय बदल करण्याची गरज नाही. आणि गुणिले किती लांबीचा तुकडा आहे, 3 मीटरचा लांबीचा तुकडा आहे, इथे टाकायचे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला 16 गुणिले 16 करायचे आहे. त्या उत्तराला 162 न भाग लावायचा, पुन्हा त्या उत्तराला 3 न भाग लावायचा. उत्तर किती येणार मित्रांनो, 4.74 किलोग्रॅम. समजलं मित्रांनो, किती जरी लांबीचा तुकडा असेल तुम्हाला इथे टाकायचा आणि किती mm चा बार आहे ते तुम्हाला इथे टाकायचा आहे. समजलं मित्रांनो. अशा प्रकारे किती जरी मीटरचा तुकडा असेल तरी तुम्ही या ट्रिक्सनुसार मित्रांनो किती वजन होणार आहे काढू शकणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.